नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या अकरा जागांवर निवडणूक पार पडली. आता या अकरा जागा यामध्ये भारतीय जनता पार्टीने पाच उमेदवार उभे केले होते. शिवसेना शिंदेंनी दोन उमेदवार उभे केले होते आणि राष्ट्रवादी अजित पवारांनी दोन उमेदवार उभे केले होते. अशा पद्धतीचं नऊ उमेदवार हे महायुतीने संयुक्तपणे उभे केले होते. आता विधान परिषदेच्या अकरा जागा आणि मग आमदारांची संख्या, प्रत्येक पक्षातले आमदार किती, यावर जे काही कोटा असतो त्या कोठ्यामध्ये प्रत्येक विजयी उमेदवाराला कमीत कमी तेवीस मतं पडली पाहिजे, अशा पद्धतीचं एक गणित. त्यामुळं महायुतीने नऊ उमेदवार उभे केले आणि महाविकास आघाडीनं मग अगदी शरद पवारांनी, त्यांच्याकडं तर खरं तर बाराच मतं होती, त्यांनी स्वतःचा उमेदवार न देता शरद पवारांनी शेतकरी कामगार पक्षाचे जुने जाणते नेते जयंत पाटील यांना पाठिंबा दिला आणि त्यांच्या पारड्यात मतं टाकण्याचं ठरवलं. आता त्या अगोदर उबाठा सेनेने उमेदवार दिलेला नव्हता, पण शरद पवारांचा उमेदवार आल्याच्या नंतर उबाठा सेनेने आपले पी ए म्हणा किंवा सचिव म्हणा यांना मिलिंद नार्वेकरांना रिंगणात उतरवलं आणि काँग्रेसने एक उमेदवार प्रज्ञा सातव, कैलासवासी राजीव सातव यांच्या पत्नी, त्यांची एक उमेदवारी केली. त्यामुळं नऊ उमेदवार ऑलरेडी भारतीय जनता पार्टी शिंदे आणि अजित पवारांनी दिलेले.
आणि यांचे तीन झाल्यावर अकरा जागांवर बारा उमेदवार आले. त्यामुळं बिनविरोध निवडणूक झाली नाही. खरं तर शरद पवारांनी अगोदर जयंत पाटलांना पाठिंबा दिला होता. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांच्या या प्रस्तावाला सरळ सरळ नकार दिला आणि त्यांनी त्यांचा उमेदवार डिक्लेअर केल्यामुळं शरद पवारांनी जो काही उमेदवार जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता शेतकरी कामगार पक्षाचे, यांचा आता जेव्हा बारा लोक उभे राहिले त्याच वेळेस शरद पवारांच्या या उमेदवाराचा गेम झाला असं लक्षात आलं. आता निवडणूक आहे, आमदार संख्या आहे, बलाबल आहे, या सगळ्या गोष्टी बघ अगदी प्रथम पसंती आहे, दुसऱ्या पसंती आहे. महायुतीचे तर अनेक उमेदवार पहिल्या पसंतीतच निवडून आले. मग अगदी पंकजा मुंडे असतील, सदाभाऊ खोत असतील, असे उमेदवार पहिल्या पसंतीत उभे निवडून आले. आणि बाकीचे उमेदवार मग राष्ट्रवादीचे असतील किंवा शिवसेनेचे असतील, हे सगळेच उमेदवार बहुतेक पहिल्या प्रथम पसंतीतच निवडून आले. सुरुवातीला तर असं वाटत होतं की मिलिंद नार्वेकर हे पसंत पसंतीमध्ये निवडून येतील. जयंत पाटलांचा बारा मतांवरच त्यांचा रथ थांबला, बारावरून ते तेरावर पण सुद्धा गेले नाही. खरं तर बारा आमदार राष्ट्रवादी शरद पवारांचे, जर शरद पवारांच्या बारा आमदारांनी जयंत पाटलांना मतं दिली असती तर बारा ते आणि शेकापाचा एक आमदार आहे म्हणजे तेरा व्हायला पाहिजे, ते तेरा सुद्धा झाले नाही. आणि समाजवादी, डावे पक्ष आणि एक एम आय एमचा हे लोक पण भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांना मतं कधीच देणार नाही. त्यामुळं ते पाच सहा मतं सुद्धा हे जयंत पाटलांना पडलेले. आणि मग राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे बारा शरद पवारांचे जे काही आमदार आहेत त्यांनी जयंत पाटलांना पाठिंब्याप्रमाणे मतं दिले का, हा एक मोठा प्रश्न तयार होतो. त्यामुळं कदाचित शरद पवारांचे सुद्धा चार पाच आमदार फुटलेले, त्यांनी चार पाच आमदारांनी महायुतीच्या पारड्यात आपलं मतदान टाकलेले. आता काँग्रेसचे तर आठ आमदार फुटल्याचं जवळजवळ जाहीर झालेले, आता हे नावं अजून समोर आले नाही.
पण प्रदेश अध्यक्षांनी सुद्धा मान्य केले की आमचे काही लोक फुटलेले, गद्दार त्यांनी केलेली आहे आणि त्यांच्यावर आम्ही वॉच ठेवला होता, मग आम्ही त्यांच्यावर आता कारवाई तर करणारच आहे, कुठलाही केंद्रीय आमच्या समितीची आम्ही वाट पाहणार नाही आणि त्यांना पक्षातून काढण्यातच येईल अशा पद्धती पटोलेंनी जाहीरही करून टाकलं. आता यामध्ये महायुतीचा मोठ्या प्रमाणामध्ये विजय झालाय. नऊ लोक उभे केले, नऊचे नऊ निवडून आणले, त्याच्यामुळे शंभर टक्के स्ट्राईक रेट आहे. खरं तर लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला महाराष्ट्रामध्ये फटका बसला, महाविकास आघाडीचा मोठा विजय झाला. यामुळं काही अंशी महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी झाली होती. उत्साहाचं असं काही वातावरण राहिलं नव्हतं आणि पलीकडं महाविकास आघाडीमध्ये अगदी एक खासदार असलेली पार्टी चौदा खासदारांवर गेली. किंवा आपण म्हणत होतो की शरद पवारांचं काही राहिलं नाही, तर शरद पवारांनी दहा लोक उभे केले, आठ निवडून आणले, म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट ऐंशी टक्के. आता उद्धव ठाकरेंचा जरी आपण म्हणू की एकवीस पैकी नऊ निवडून आले, तरी पण आता उद्धव ठाकरेंबरोबर मोदींचा चेहरा नाहीये. बऱ्या अंशी उद्धव ठाकरेंनी सुद्धा लोकसभेला यश संपादन केले. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर महायुतीला लोकसभेमध्ये मोठा फटका बसला होता आणि नेत्यांमध्ये, समर्थकांमध्ये आता एक वातावरण, एक भीतीचं वातावरण तयार झालं होतं की आपलं विधानसभेमध्ये काय होईल किंवा येणाऱ्या ह्या अकरा जागांचं विधान परिषदेच्या बाबतीत काय होईल, आमदार आपल्याबरोबर राहतील का. लोकसभेचं जेव्हा निवडणूक झाली, निकाल आला, तर अशा काही वावड्या उठल्या, अफवा उठल्या की शरद पवारांबरोबर अजित पवारांचे काही आमदार आहेत ते बरोबर परत जातील, परत आपली घरवापसी होईल, किंवा शिवसेनेचे एकनाथ शिंदे बरोबर असलेले काही आमदार परत उद्धव ठाकरेंक घरवापसी करतील. तेव्हा अशी परिस्थिती एक तयार झाली होती. असं वाटत होतं की परत घर वापसी झाली तर महायुतीला फटका बसेल, कारण महायुतीमध्ये ज्या काही निवडणुकीमध्ये एकमेकांनी एकमेकांना खास अशी मदत केल्यासारखी वाटली नाही, त्यामुळं सुद्धा काही उमेदवारांचा पराभव झाला हे आपल्याला मान्य करावं लागेल.
तेव्हा आजची परिस्थिती अशी आहे की आज महायुतीच्या या तीन नेत्यांनी, मग अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, यांनी काही जबाबदाऱ्या वाटून घेतल्या आहे. प्रवक्त्यांचे तोंडांना सुद्धा त्यांनी चिकट टेप लावला आहे. कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर तिघांनी बसून घ्यायचा. कुणी वाचाळवीरासारखं जागा वाटपाच्या बाबतीत जे काही बोलायचं नाही, संयुक्त निर्णय घ्यायचा आणि तो निर्णय तळापर्यंत पोहोचला पाहिजे. पार्टी ह्या पार्टीने त्या पार्टीबरोबर गद्दारी, त्या पार्टीने ह्या पार्टीबरोबर गद्दारी, जर अशी जर परिस्थिती केली तर लोकसभेपेक्षा वाईट परिस्थिती विधानसभेमध्ये महायुतीची होऊ शकते. ही गोष्ट या तीन लोकांना सुद्धा आता माहीत झाली, कारण अनेक संकट त्यांच्या समोर आहे. अगदी मराठा आंदोलन असेल किंवा पेपर फुटीचे मुद्दे असतील, रोजगार असेल किंवा शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, या सगळ्या मुद्द्याला सामोरं जाऊन अशा पद्धतीचं राजकारण आता एकमेकांवर जर तुम्ही शासनतेच्या नजरेने बघत असाल की अजित पवारचे मतं पडली का, शिंदेंची पडली का, भारतीय जनता पार्टीने दिली का, या अशा प्रकारच्या विनाकारण जर शंका जर आपण एकमेकांनी जर महायुतीमध्ये घेतल्या तर कदाचित आपला याच्यापेक्षा दारुण पराभव होऊ शकतो. याची प्रचिती सुद्धा या या तीन नेत्यांना आलेली. त्याच्यामुळं हा विधान परिषदेचा जो निकाल आहे, जरी महायुतीच्या बाजूने असला, आता यामध्ये फ्लोअर मॅनेजमेंट असते. आता तिसऱ्यांदा जवळजवळ देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारचं फ्लोअर मॅनेज मॅनेजमेंट केलं आणि विजयाची आपल्याकडं विजयश्री खेचून घेतली. त्याचं श्रेय शंभर टक्के देवेंद्र फडणवीसांना जातं, एकनाथ शिंदेंना जातं, अजित पवारांना जातं. पण ह्या विजयाने महायुतीच्या लोकांनी, नेत्यांनी जाऊ नये, जास्त उत्साहात येऊ नये. तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये तळागाळामध्ये आपल्या योजना पोचवायच्या आहे, काम पोचवायचे. प्रत्येक वेळेस तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चेहरा कामी येणार नाही. तुम्हाला तुमच्या कामाची पावती तुम्हाला लोकांकडून तुम्हाला मिळाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आता ह्या आमदार संख्येमधून तेवीस लोक मतं लागत होती, मिळाली, तुमच्याकडे आमदार होते, या सगळ्या गोष्टी आहे. पण तुम्हाला समोर आता जनतेसमोर जायचे, जनतेपर्यंत तुमचा आवाज पोहोचला पाहिजे.
शिवाय महाविकास आघाडीकडून सातत्यानं खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम चालू आहे. याहीपेक्षा अजून खोटे नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम ते करतीलच. या सगळ्या गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. त्याच्यामुळे ह्या नऊ जागांवर तुमचा जो काही विजय झालाय हा एक उत्साह निर्माण करण्यासाठी चांगलाच आहे. त्याबद्दल सर्वांचं जे काही विजयी झाले असतील उमेदवार, मग महाविकास आघाडीचे असतील किंवा महायुतीचे असतील, या सर्वांचं आपण अभिनंदन करू. पण महायुतीने जर अतिउत्साहात आणि आम्ही आता या राज्यामध्ये परत विजयी झालोय आणि आता आमच्याकडेच विजय येईल, आम्ही परत विधानसभेमध्ये आमचाच मुख्यमंत्री होईल, अशा पद्धतीच्या वल्गना जर केल्या आणि तळागाळामध्ये तुम्ही जर काम केलं नाही तर काहीही होऊ शकतं. त्यामुळं या सगळ्या विधान परिषदेच्या निकाल किंवा विजयामुळं जास्त अतिविश्वास किंवा अति आत्मविश्वास या सगळ्या गोष्टी न बाळगता लोकांची कामं करा, लोकांच्या पर्यंत कामं पोहोचवा आणि जे काही खोटं नॅरेटिव्ह महाविकास आघाडीकडून पसरवण्याचं सातत्याने काम होते ते खोडण्याचं काम या लोकांना करावं लागेल, नाहीतर वेळ सांगून येत नाही. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.